बिग बॉस मराठीच्या घरात इरिना रुदाकोवाने अक्षरशः कल्ला केला. भारतीय नसूनही मराठी बोलण्याचा तिचा प्रयत्न प्रेक्षकांना खूप आवडला. मात्र इरिना बिग बॉसच्या घराबाहेर जरी पडली असली तरी ती बाहेरही मराठी संस्कृती जपताना दिसते. इरिनाने पुण्यातील भाऊसाहेब रंगारी गणपतीचं दर्शन घेतलंय. तर यावेळी साडी नेसत अगदी पारंपरिक पद्धतीने ती तयार झाली. या गणेशोत्सवात इरिनाने चक्क गणपती डान्स सुद्धा केलाय. तर चाहत्यांनी देखील कमेंट्स करत तिचं कौतुक केलंय. इरिनाचा हा डान्स तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.